संजय राऊत महाविकास आघाडीबाबत चुकीची माहिती देत आहेत. संजय राऊत महाविकास आघाडीत बिघाडी करतायत असा मोठा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. तर जागा वाटपाची चर्चा प्रकाश आंबेडकर आणि माझ्यात होत नव्हती, तेव्हा मी काही खोटं बोलत नाही असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकरांना दिलंय.
महाविकास आघाड़ी अलग है और संजय अलग है. तो जिसको हमने टारगेट बनाया था या जिसके बारे में कहा था, वो संजय की बात थी कि वो महाविकास आघाड़ी के नाम से गलत आप लोगों को बयान दे रहा है और गलत स्टेटमेंट कर रहा है. इसलिए हमने कहा कि भैया तुम संजय जो है वो आघाड़ी में बिगाड़ करने में लगा हुआ है. मैंने ऐसा कोई इंडिकेशन नहीं कहा. मैंने सीधा ये कहा है कि हम दरवाजे खुले हैं और बातचीत आप भी कुछ लोगों से हम लोग कर रहे हैं.
अकोल्यासह तीन जागा हा प्रस्ताव होता. त्याच्यामध्ये आम्ही आमची रामटेकची विद्यमान जागाही द्यायला तयार होतो. रामटेक ही आमची सिटिंग सीट आहे, आम्ही तोही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता. काँग्रेस पक्षाकडून एक चांगली जागा देण्यात येत होती. त्याच्यामुळे चर्चा चांगल्या वातावरणात होत्या. एका बैठकीला स्वतः उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर हजर होते. फोर सीझनचं आपल्याला माहीत असेल, शरद पवार साहेब हजर होते. चर्चा माझी आणि त्यांच्यात होत नव्हती.